नमस्कार, मी लक्ष्मण ज्योतिबा बुवाडे, आसोलवाडी शाळा समितीचा अध्यक्ष आहे आणि आमच्या गावामध्ये जवळपास आता 100 प्लस विद्यार्थी आहेत आणि आमच्या शाळेच्या जवळपास संडास बाथरूम मुलासाठी एक आणि मुलीसाठी सेपरेट, अशी सेपरेट बाथरूमच नाही. आम्ही प्रशासनाला अशी खूप मागणी केली, कारण की आमच्या मुलीसाठी सेपरेट बाथरूम द्या, अशी मागणी करून बी आम्हाला आतापर्यंत शौचालय उपलब्ध झाला नाही. कारण की आम्ही प्रशासनाला खूप वेळा बोललो, पण कारण ते म्हणत आहेत की कारण की बजेटच नाही, बजेटच नाही. त्यानं आत्तापर्यंत अशी टाळाटाळ केली आहे. आणि आमच्या शाळेची तुम्ही अवस्था बघता, निजामकालीन शाळा आहे. खाली आम्हाला तीन वर्ग आहेत, तीन वर्गामध्ये आमच्या मुलाला बसण्याची सुद्धा व्यवस्था नाही. कारण आमचं 100% आदिवासी गाव असून सुद्धा आणि तालुक्याजवळ एकदम जवळचं गाव आहे, तरी बी आमच्या शाळेला काहीच सुविधा नाही. पाण्याची फिल्टरची सुविधा नाही, मुलाला बसण्यासाठी बेंच नाहीत. आणि तुम्ही आता तुम्ही बघसाल तर ते हे ना, पूर्ण ही शाळा दुरुस्त केली, तरी बी दुरुस्त करून बी सुद्धा आत्ता बी त्या पावसाळ्यामध्ये बदाबदा गळते. तुम्ही बघा इकडे ही शाळेची काय अवस्था आहे. आणि ही आत्तापर्यंत ही तर निजामकालीन शाळा आहे. एवढं मी प्रशासनाला अशी मागणी करतो की आमची मागणी, आम्हाला जे मेन मागणी म्हणजे शौचालय स्वतंत्र मुलामुलीसाठी आणि आम्हाला कमीत कमी तीन रूमचं इमारतीचं बांधकाम यांनी द्यावं.
माझा मुलगा इथंच आहे. मी एक पालक म्हणून बोलतो की इथं जे दुर्व्यवस्था आहे की दोन्ही मुला आणि मुलीला सुद्धा एकच शौचालय आहे आणि प्रशासनाला वारंवार ग्रामपंचायत थ्रू का BDO through वारंवार करून सुद्धा अजूनसुद्धा याला बजेट, आपल्या ग्रामपंचायतला जर विचारलं तर बजेट नाही म्हणतात. असं खूप प्रयत्न केले तरी सुद्धा अजून काहीच इथं व्यवस्थाच नाही. आम्हाला सुद्धा लाज वाटते की मुला मुलीला एका याच्यात कसं पाठवावं.
मी जर आवाज उठवला तर मार्गी लागेल, नाही मग दुकाना.
बेंच.
आम्ही एवढं
हा, आवाज करायचा नाही, हा? हा, शांत, शांत. कोणी आले की तुम्हाला काय सांगितलं? वर्गात आले की
कोणती भाजी तर कोण्या काळात त्या काळाची टाकी.